राज्य सरकारला निवडणूक झाली तर आपण निवडून येऊ असा आत्मविश्वास नाही आहे - जयंत पाटील. अकोला जिल्ह्यातील 2-3 मतदारसंघात कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आम्ही लढावं. 21 तारखेपासून आमच्यात चर्चा सुरू होतील. आम्ही दावा जाहीर करत नाही, आम्ही बैठकीत दावा करतो. राज्य सरकारचा अजूनही आत्मविश्वास नाही आहे. निवडणूक झाली की आपण निवडून येऊ. जाहीर केलेल्या योजनांची जाहिरात करणं, लोकांपर्यंत त्या पोहोचवणं आणि त्यासाठी त्यांना वेळ पाहिजे असेल. महायुतीची आज तरी निवडणूक घेण्याची तयारी दिसत नाही.
नाही, अकोला जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्वीपासून काही मतदारसंघ लढवतो. 2-3 मतदारसंघ या जिल्ह्यातले आहेत की जिथं आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे निवडणूक लढवण्याची. आज बऱ्याचशी कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी चर्चा करतोय मी. 21 तारखेपासून आमच्या चर्चा सुरू होतील. त्यावेळी मग हळूहळू आमच्या या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जागा मागणी करू.
काँग्रेसने 3 जागावर दावा केलेला आहे जिल्ह्यात, शिवसेनेने 2 जागेवर दावा केला.
आम्ही आज चर्चा होणार आहे आणि आम्ही दावा जाहीर करत नाही, आम्ही मीटिंगमध्ये दावा करतो.
सुनेत्रा पवारांना उभं करून मुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हणत असताना आता अर्ज दाखल तयारी.
Bureau report, SBN Marathi, Akola.